विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. संयुक्त पूर्व परीक्षा 2019 याविषयी आपण मागच्या दोन व्हिडिओपासून बोलत आहोत. या दोन व्हिडिओमध्ये अनेकांनी मला कमेंटमध्ये वगैरे असं म्हटलेलं आहे की सर आम्हाला खूप टेन्शन येतं आहे, काय करावं, राज्यसेवेची पण परीक्षा आम्ही दिलेली आहे, त्याचं मेरिट किती लागेल, आता मग आम्ही कशाची तयारी करावं, कन्फ्यूज होतं आहे, नको वाटतं आहे, चिंता वाटते, भीती वाटते, नैराश्य येतं आहे, फ्रस्ट्रेशन येतं आहे, हे कसं वाचावं ते कसं वाचावं, तुम्ही आम्हाला सांगा. विद्यार्थी मित्रांनो थोडंसं कूल डाऊन. ही परीक्षा ही खरंच आपली परीक्षा घेणारी नसते हो. ही परीक्षा आपण कसे आहात ही सांगणारी असते. आणि हे जर आपल्याला ओळखायचं असेल तर आपल्याला थोडंसं मी म्हणेल त्यावर लक्ष द्यायला लागेल. परीक्षेला घाबरायचं का नाही हा विषय नंतर येतो. कोणतीही स्पर्धा परीक्षा जर आपल्याला द्यायची असेल तर त्यासाठी आपण काय करणं अपेक्षित असतं हे पहिले समजून घेणं महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. तर विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही स्पर्धा परीक्षा द्या, UPSC, MPSC, staff selection, railway, banking या सर्व परीक्षांच्या बाबतीमध्ये सर्वांनी नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की ह्या परीक्षा तुमचा अभ्यास चेक करणाऱ्या नसून तुमची सायकोलॉजी चेक करणाऱ्या असतात. आता सायकोलॉजी चेक करणार म्हणजे काय? तुम्ही परीक्षेमध्ये पूर्ण अवधान देऊन प्रश्न सोडवता का? परीक्षेमध्ये अभ्यासाच्या वेळेस जो कालखंड आहे तो तुम्ही भीतीने घालवलाय का आनंदाने घालवलाय? आणि मग तुमचा या परीक्षेकडे पाहण्याचा अप्रोच कसा आहे, दृष्टिकोन कसा आहे, आणि ह्या गोष्टी क्लिअर असतील तर नैराश्य येण्याचं काही कारण असावं असं मला वाटत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, एक व्ह्यू आपला क्लिअर करूया आज. तुम्ही स्वतःला बजावून सांगा, या परीक्षेत मी नापास झालो तर चालतंय, पण यश मिळवण्यासाठी उपलब्ध 30 दिवसांचा मी पुरेपूर वापर करेन. त्याचं कारण असं की हाच कॉन्फिडन्स माणसाला विजेता बनवतो. वेडात मराठे वीर दौडले सात असं आपण म्हणतो. याचा अर्थ त्या 7 जणांना माहिती नव्हतं का हो खरंच आपण 50,000च्या फौजेसमोर कसे टिकू, मरणार की नाही मरणार. पण आज त्यांनी जी गाथा लिहिली ती अमर गाथा ठरली. त्याचं कारणच असं आहे की त्यांनी जो इतिहास लिहिला शौर्याचा, पराक्रमाचा, आता आपल्या हातात जो आपला इतिहास घडवण्याचा जो वेळ आहे तो हातात तलवार घेऊन घडवण्याचा जरी नसला तरी लेखणी घेऊन घडवण्याचा आहे. आपण जगण्यासाठी करिअर म्हणून सरकारी नोकरी हा मार्ग निवडलेला आहे हे तरी या ठिकाणी निश्चित आहे. मग PSI व्हा, STI व्हा ना आणखीन कुठली परीक्षा पास व्हा, त्यातून पहिल्यांदा एक नोकरी मिळाली पाहिजे असं मला नेहमी वाटतं आणि ती मिळवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यातला हा एक क्षण आहे. या दृष्टिकोनातून या परीक्षेकडे पहा म्हणजे पास होण्याची शक्यता वाढेल. ज्याला मरायची भीती नाही तो मारणार हे मात्र निश्चित. तात्पर्य विद्यार्थी मित्रांनो, हा अभ्यास करत असताना आपल्याला आता इथून पुढच्या 30 दिवसामध्ये अपयश, नैराश्य, भीती, चिंता या शब्दाला लॉकमध्ये टाकायचं. यांना लॉक करून दिवसभराचे किती तास अभ्यास, काय वाचलंय, काय नाही वाचलंय, काय वाचायचंय, कसं वाचायचंय, याला आता थोडंसं आपल्याला ओपन करायचं. आणि हे ओपन करत असताना तुम्ही भीतीच्या पलीकडे जाणं अपेक्षित आहे. तात्पर्य की इथून पुढचा कालखंड हा आपला फक्त आणि फक्त अभ्यास करण्याचा असला पाहिजे, चिंतनाचा असला पाहिजे, मननाचा असला पाहिजे, वाचनाचा असला पाहिजे आणि त्याच्याही पेक्षा जास्त सरावाचा असला पाहिजे. अर्थात इथून पुढच्या कालावधीमध्ये आपण अभ्यासाला घेतलेला प्रत्येक विषय, त्या विषयामध्ये आयोगाने सांगितलेला अभ्यासक्रम, आपण केलेला अभ्यास, राहिलेला अभ्यास याच्याशिवाय कशाशी तुम्ही बोलूच नका. अर्थात तुम्ही म्हणाल की मग हे राज्यसेवेतून पास झालं तर मग ही परीक्षा सोडून देऊ का? हा, असं काय करायचं कारण नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्याला राज्यसेवेचे आणि याचे कॉमन टॉपिक भरपूर आहेत, ते पहिल्यांदा तुम्ही करा. जर तुम्हाला वाटतं की तुमचा स्कोअर हा 200च्या आसपास आहे, राज्यसेवेचा कट ऑफ की आलेली आहे कालच, तर तुम्ही कंबाईनमध्ये हा अभ्यास चालू करा कॉमन विषयाचा, हिस्ट्री, जॉग्रफी, सिविक्स, पॉलिटी, त्यालाच आपण सिविक्स म्हणतो, सायन्स टेक, इकॉनॉमिक्स, हे विषय कॉमन आहे. तर यांचा कॉमन अभ्यास सुरू केला तर तुम्हाला फायदा होईल. पास व्हा न व्हा ते PSI STIला सुद्धा पूरक असणार आहे, हे लक्षात घ्या. दुसरी बाब आहे ती म्हणजे या परीक्षेसाठी ज्यांनी अभ्यास पहिल्यांदा सुरू केला आहे आणि ते फक्त हीच परीक्षा देऊ इच्छितात त्यांना म्हणजे त्या राज्यसेवेच्या झालेल्या मुख्य परीक्षेसाठी किंवा आता होणाऱ्या मुख्य परीक्षेसाठी काय करावं याची चिंता करायचं कारण नाही. अनेक जण म्हणतात सर मराठी इंग्लिश आता करूया का? नको, मराठी इंग्लिश हे आता आपण प्रिलिम झाल्यानंतर बघूया. तर आता अभ्यास थेरपी ही निवडत असताना थोडंसं आपल्याला काही बुक्सची यादी माहिती असणं अपेक्षित आहे, त्यातलं काय वाचावं माहिती असणं अपेक्षित आहे, वाचल्यानंतर ते लक्षात कसं ठेवावं हेही माहिती असणं अपेक्षित आहे. त्याविषयी आपण बोलणार आहोतच. पण आज या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं आहे, पास नापासचा खेळ हा बंद, अभ्यासाचा खेळ चालू आणि विचार फक्त 24 तासामध्ये काय वाचले, काय नाही वाचले, रिव्हिजन कशाचा करायचा आहे, पेपर कुठला सोडवायचा आहे, याच्याशिवाय आपण कशाशीही बोलणार नाहीत. कारण टेन्शन घेऊन पण नापास होणार आहे, टेन्शन नाही घेतलात तर पास होण्याची शक्यता वाढणार आहे. म्हणून अभ्यास करूया विदाऊट टेन्शन. वाचलेलं लक्षात राहत नाही हा प्रॉब्लेम नाही, ते समजतंय तुम्हाला, त्याच्यावर सोल्युशन शोधलं पाहिजे. काम करूयात प्रॉब्लेम शोधण्यापेक्षा त्याचं सोल्युशन शोधण्यावर, आणि सोल्युशन शोधण्यासाठीची कार्यवाही आता आपण पुढच्या व्हिडिओपासून चालू करतोय. त्यामध्ये मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा बुकलिस्ट देईन आणि त्यात हे पण सांगेन की कोणकोणती पुस्तकं वाचावेत. म्हणून टेन्शन घ्यायचं कारण नाही. 30 दिवस आपण सोबत आहोत आणि रोज काहीतरी बोलणार आहोत आणि रिझल्ट मिळवणार आहोत. नाही मिळाला तरी आपण यशस्वी आहोत. मला वाटतं की एखाद्या परीक्षेत पास होण्यापेक्षा आयुष्याच्या परीक्षेत पास होणं महत्त्वाचं आहे. एखादी नोकरी नाही लागली चालेल, पण आयुष्य जगणं हे थांबून चालणार नाही. म्हणून पुन्हा भेटूयात बुकलिस्टसह पुढच्या व्हिडिओमध्ये. Hello, bye bye, take care, Sat Sri Akal.